नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलचा फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदाच जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. ओके, तसेच जर तुम्हाला 2024 साठी तर ज्या विद्यार्थ्यांना अदर स्टेटमध्ये BAMS साठी ॲडमिशन घ्यायचे असेल कमीत कमी पॅकेजमध्ये, ज्यांचा स्कोअर हा जस्ट क्वालिफाय आहे पण महाराष्ट्रामध्ये बजेट नाही आहे, IQमध्ये बजेट हाय जात असेल तर अदर स्टेटमध्ये सुद्धा कमीत कमी पॅकेजमध्ये विथ हॉस्टेल मेस इन्क्लूड सुद्धा तुमचं ॲडमिशन होऊ शकते. जास्त वेळ न घेता आपण महत्त्वाचा मुद्दा बघूया. थंबनेलवर तुम्ही बघितलंच असेल की महाराष्ट्रामध्ये हे जे नवीन कॉलेज आहेत गव्हर्नमेंटचे MBBS साठी हे येणार आहे, ते सर्वांनाच माहिती आहे. पण हे कॉलेज नेमके कधी येणार आहेत, ओके, आणि कोणत्या राऊंडला येणार आहेत, बरोबर आहे. हे बघा, आता फर्स्ट राऊंडला सुद्धा तुम्ही जेव्हा फर्स्ट राऊंड लागला तेव्हा सुद्धा बऱ्याच वेळ चर्चा ऐकली असेल की 8 कॉलेज असतील किंवा 11 कॉलेज हे गव्हर्नमेंटचे येणार होते पण आले नाही, बरोबर आहे. तर काय झालं, आता न्यूजपेपरमध्ये सुद्धा आलेलं आहे, वैद्यकीय शिक्षण विभागाच्या 10 जिल्ह्यातील मेडिकल कॉलेजच्या परवानगीसाठी जे NMC वाल्यांनी का NMC कडे जे कॉलेज आहे, जे NMC कडे सर्व वैद्यकीय आयोगाकडे अर्ज केला होता, त्यामागील 2 कॉलेजना परवानगी देण्यात आली. या निर्णयाविरोधात उर्वरित 8 कॉलेजची आयोगाकडे अपील केले. त्यांनी सुनावणी मंगळवारी दिल्ली येथे आयोगाच्या कार्यालयात झाली. या सुनावणीमध्ये आयोगाने या आठही महाविद्यालयांना त्रुटी पूर्ण करण्यासाठी 10 दिवसाची मुदत दिली. काय केलं, अपील केली, दाखल केली त्यांनी परत की आम्हाला परवानगी मिळण्याबाबत. पण ठीक आहे, परवानगी त्यांना दिली, पण त्यांना जी त्यांची त्रुटी होती, ओके, जसं आधी चर्चेत नाव होतं हिंगोली असेल, जालना असेल, कॉलेज सुद्धा येणार होते फर्स्ट राऊंडलाच, बरोबर आहे. पण त्यांच्या काही त्रुट्या होत्या, म्हणजे त्यांचे स्ट्रक्चर असेल तर स्ट्रक्चर एकदम उभं नसेल, किंवा त्यांची हॉस्टेल फॅसिलिटी नाही आहे, किंवा त्यांचं स्वतःचं जे काही हॉस्पिटल आहे ते हॉस्पिटल नाही आहे, दुसऱ्या गव्हर्नमेंट सिव्हिल हॉस्पिटलसोबत टाईप करून वगैरे हे हॉस्पिटल त्यांनी अटॅच केलेलं आहे. तर या 10 दिवसामध्ये त्यांना सर्व त्यांनी ज्या त्रुट्या होत्या, ज्यांना ते आधी त्रुटी आढळली आहे, तर ते पूर्ण कंप्लीट करण्यासाठी जे प्राध्यापक असेल, प्रोफेसर असतील, जे ॲडमिशन डिपार्टमेंटचे जे काही स्टाफ असेल ते भरायला त्यांना सर्व ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतील त्या त्यांना 10 दिवसाची मुदत दिलेली आहे. जर 10 ते 15 दिवसात जर मुदत त्यांनी जर पूर्ण केली तर ते कॉलेज हे येऊ शकतात. म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांचे पालकांचे कॉल येतात मला की सर सेकंड राऊंडला MBBSचे जे काय आहे गव्हर्नमेंटचे कॉलेज येण्याचे चान्सेस आहेत का? आलं कॉलेज तर एक हिंगोली किंवा जालना येऊ शकते, टेंटेटिव्हली, कन्फर्म नाही, पण 110% हे थर्ड राऊंडला, ठीक आहे, सर्वच कॉलेज येतील याची अपेक्षा आपण करू शकत नाही, कारण की सर्वांच्या त्रुट्या ह्या कंप्लीट होत्या असं आपल्याला वाटत नाही. पण एक हिंगोली असेल, जालना असेल आणि वाशिम असेल. आता वाशिममध्ये सुद्धा तिथं माझा जो काही स्टाफ होता त्या स्टाफला सुद्धा मी तिथं पाठवलेला आहे. तर तिथे सुद्धा रात्र आणि दिवस, रात्री सुद्धा काम चालू आहे आणि झपाट्याने काम चालू आहे. जे काही कॉलेजचं काम असेल, जे ॲडमिशन डिपार्टमेंटमध्ये असेल, सर्व जे लॅबचं काम आहे, हे रात्र आणि दिवस सुद्धा वाशिम सारख्या ठिकाणी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला सुद्धा तिथे काम हे झपाट्याने चालू आहे. जर झपाट्याने काम चालू असेल त्याच्यावरून आपण एक लक्षात घ्यायला पाहिजे की ठीक आहे, सेकंड राऊंडला एक किंवा दोन कॉलेज जर आलं तर खूप एकदम बेटर, गुड अँड लक चांगला होईल. पण जर आलंच नाही कॉलेज तर डायरेक्ट थर्ड राऊंडला हे 99% म्हणजे 110% सुद्धा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज हे थर्ड राऊंडला येण्याचे चान्सेस आहे, थर्डला आणि मोप वनला. तर यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना स्कोअर कमीत कमी आहे आणि गव्हर्नमेंटच कॉलेज घ्यायचं असेल, जर त्याचं सेमीचं बजेट नसेल तर मग तो व्यक्ती थोडा वेट करू शकतो. पण जो बॉर्डरवर आहे, ज्याचं बजेट मीडियम लेवलचं बजेट आहे आणि जो बॉर्डरवर आहे, ज्याला रिस्क घ्यायची नाही, तर तो सेकंड किंवा थर्डला ॲडमिशन ही कन्फर्म करू शकतो. तर एवढंच मला या व्हिडिओमध्ये सांगायचं आहे की मॅक्झिमम विद्यार्थ्यांनी घाबरून न जाता जर वेट करायचं असेल, जर तुमचं चांगला स्कोअर असेल किंवा तुमचा स्कोअर जरी कमी असेल पण तुमचं बजेट नसेल आणि एक तुमची रिपीटची जर तयारी असेल, जर तुम्हाला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल पण जर तुम्हाला नवीन सुद्धा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज चालेल तर ठीक आहे. असं नाही आहे, जर NMCने परमिशन दिली तर 110% यावर्षी हे मेडिकल कॉलेज नव्याने चालू होणार आहे. फक्त तुम्हाला वेट अँड वॉच करावं लागेल. मॅक्झिमम विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे सेकंडला येतील का? आलं तर एखादं कॉलेज येऊ शकतं किंवा या सेकंडला चान्सेस हे फार कमी आहेत, पण थर्ड राऊंडला मोस्टली हे कॉलेज येणार आहेत, एवढं लक्षात घ्यायला पाहिजे आपण. ओके, जर व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.